हाय,
हाय, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आहे वर्षा ठाकूर आणि हा माझा मुलगा मंदार. तर आम्ही आहोत दोडामार्गवरून. तर
हे गाईस,
आजचा आमचा हा पहिलाच व्लॉग आहे, तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा. आम्हाला खात्री आहे आपलं प्रेम, आपलं सहकार्य आमच्यासोबत असेल, ज्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रेरणा मिळेल.
प्रेरणा मिळेल.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्याच भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय.
बाय.